नमस्कार शेतकरी मित्रांनो, जिजामाता डेअरी फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. एक नंबर क्वालिटीच्या घोडेगाव बाजारचं कोहिनूर हिरा.
कोहिनूर हिरा.
तुम्ही म्हैस बघू शकता, म्हशीची उंची, रुंदी आणि खाली ठेका. तर आज शकील भाईच्या दावणीवर एक नंबर क्वालिटीची म्हैस आणली, वाघीण आणली आणि आपल्या भारताचा झेंडा लावून ती बाजारात आली आज. नमस्कार भाई.
नमस्कार.
कसं काय बाजार वगैरे सध्या?
एक नंबर बाजार सध्या. उन्हाळ्याचे बाजार असल्यामुळे 10 ते 15 हजार रुपयांनी म्हैशी महाग झालेली आणि आज घोडेगाव बाजारचा कोहिनूर हिरा.
हा हा कोहिनूर हिरा.
जिजामाता डेअरी फार्म मध्ये खरेदी झाला होता आणि तो विक्री पण झालेला आहे.
आपण खरेदी केली होती आणि विक्री केली.
आजच्या घोडेगाव बाजारामध्ये तब्बल टॉपची विक्री ही 1,60,000 रुपयाला म्हैस आपण दिलेली आहे.
1,60,000 रुपये.
1,60,000 रुपयाला ही म्हैस दिली आपण आणि एका टायमाला 9 लिटर दूध द्यायची जी क्षमता आहे.
म्हणजे दोन्ही टायमात मिळून 18
दोन्ही टायमाला तब्बल 8 लिटरच्या बोली ती म्हैस आपण शेतकरी बांधवली दिली.
मित्रांनो, म्हैस पहा, म्हैस म्हणजे हत्तीच आहे एका प्रकारचा आणि म्हशीचा नाद नाही करता, वस्तू म्हणजे वस्तू आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर खाली ठेका बिका. ही 1,61,000 रुपयाला विक्री झाली. विक्रमी विक्री आज घोडेगाव म्हैस बाजारातून जिजामाता डेअरी फार्मवरतून झालेली आहे. म्हैस जर बघितली तर डायरेक्ट हत्तीचं पिल्लू आहे भाई सध्या.
4-7 मध्ये एकटीच म्हैस नाही.
एकटीच म्हैस. किती वेळ टाइम आहे अजून खाली व्हायला?
तिला 8 दिवस टाइम आहे खाली व्हायला.
कुठं चालली आता ही?
ही उदगीर.
उदगीरला चालली का? जे उदगीरचे शेतकरी आपल्या जिजामाता शेतकरी आले होते, त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून खरेदी केली. म्हैस एक नंबर क्वालिटीची आहे आणि तुम्हाला जर अशा प्रकारे म्हशी खरेदी करायची असतील तर तुम्ही जिजामाता डेअरी फार्मला संपर्क करून घोडेगाव म्हैस बाजारात येऊ शकता. तर अजून किती म्हशी आहेत?
14 म्हशी शिल्लक आहेत आपल्याकडे.
विक्रीसाठी 14 म्हशी अवेलेबल आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, एकदम भरगच्च भरलेली अशी दावण आपल्या जिजामाता डेअरी फार्ममध्ये विक्रीसाठी अवेलेबल आहे. बाकीच्या चार म्हशींचा सौदा झाले हिला सोडून, त्या कसा काय रेटने झाले?
सगळ्या 1.35, 1.40 म्हशी दिली आपण 15-16 लिटर दुधाच्या.
म्हणजे आपल्या बाजारातल्या टॉपच्या ज्या होत्या त्या?
सगळ्या टॉपच्या म्हशी होत्या आज आपल्याकडे.
सगळ्या
सगळ्या टॉपच्या कोहिनूर हिरा होता.
हा. शेतकऱ्याला कमी.
हे शेतकरी बांधव आहेत आपल्याकडे आलेले उदगीरवरून.
हा हा
त्यांनी आपल्याकडून या पाच वाघिणी खरेदी केलेल्या आहेत.
पाच खरेदी केलेल्या आहेत. बघू शकता, शेतकरी मित्र आले होते. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी त्यांनी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून खरेदी केले. कसं काय वाटलं भाई भाईचं सांग.
व्यवहार कसा वाटला? माल कसा काय भेटला? हरियाणापेक्षा स्वस्त भेटला का? हरियाणापेक्षा स्वस्त आहे. आता आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाला हरियाणा गुजरातला जाण्याची गरज नाही. हरियाणा गुजरातच्या पेक्षा 10-5 हजार रुपयांनी घोडेगाव बाजारमध्ये म्हशी स्वस्त आहे शेतकऱ्याला. शिवाय हरियाणावरून म्हैस आणायची म्हणलं तर 1000-1500 किलोमीटरवरून म्हैस आलेली असते.
हो हो
तिला अंगाची, साडाची, दुधाची काही बोली नसती. आपल्याकडून महाराष्ट्रातून कुठून जरी शेतकरी आला तर आपलं अंतर हे 400-500 किलोमीटर असते. आपल्या शेतकरी बांधवाला अंगाची, साडाची, दुधाची, म्हैस कोणत्याही प्रकारची आजारी नाही, पूर्ण बोली आपली असते. म्हशीला जरी समजा कदाचित काही प्रॉब्लेम आला तर म्हशीला म्हैस आपल्याकडे बदलून मिळते.
रिप्लेस होती.
रिप्लेस होती. तशी हरियाणावरून आपला मराठी शेतकरी बांधव हे करू शकत नाही.
हो हो तर
त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी गुजरात, पंजाबला जाण्यापेक्षा आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आलं पाहिजे आणि आपल्या घोडेगाव बाजारमधून आपला महाराष्ट्राचा पैसा बाहेर न जाऊ देत आपल्या महाराष्ट्रातच आपल्या मराठी माणसाकडे पैसा गेला पाहिजे.
आणि आपल्या माणसाला आपल्यापासून 2 रुपये फायदा झाला पाहिजे. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांनी हे आपल्या घोडेगाव बाजारमध्ये खरेदी करावा आणि खात्रीशीर म्हशी घेण्यासाठी जिजामाता डेअरी फार्मशी संपर्क साधावा. शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. शेतकऱ्याची राहण्याची, जेवणाची सगळी व्यवस्था ही आपल्या जिजामाता डेअरी फार्मात केलेली असते. आपल्यापासून श्री क्षेत्र शनी शिंगणापूर हे 2 किलोमीटर आहे.
हा हा
आपले शेतकरी बांधव जे आपले महाराष्ट्राच्या बाहेर येतात, त्यांची सगळ्याची राहण्याची, जेवणाची व्यवस्था ही शनी शिंगणापूरमध्ये केलेली असते. त्यामुळे महाराष्ट्रात कुठून जरी शेतकरी बांधव आला तर शेतकरी बांधवाला मनसोक्तपणे शेतकऱ्याच्या रेटमध्ये, शेतकऱ्याच्या कमीत कमी रेटमध्ये जास्त दूध देणारे म्हशी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममध्ये उपलब्ध असतात.
तर भाई, कॉन्टॅक्ट नंबर द्या ना आपला.
त्यासाठी आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9119499505.
आज म्हणजे आता टोटल म्हशी झाल्या आहेत विक्री, आपल्या व्यवहार झाले?
आज आपल्याकडे 14 म्हशी विक्री आहेत तरी.
हा हा अजून गोठ्यावर किती आहेत?
विक्री आहेत आपल्याकडे.
14?
14 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहे. शेतकरी बांधव कधी जरी आले तरी त्यांना आपल्याकडे अंगाच्या, साडाच्या, दुधाच्या बोलीत म्हशी आपल्याकडे मिळतील. शेतकऱ्याची राहण्याची, जेवणाची व्यवस्था असते, त्यामुळे शेतकऱ्याला दोन तीन टाईम म्हशी पिळून आपल्याकडून मिळतील.